जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजार भाव 2 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज पुणे APMCमध्ये कांदा आवक 40 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे हे 400 ते 420 रुपये या भावाने गोळे कांद्यांना बाजारभाव भेटला आहे. 420 रुपयाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले. मोक्कल साईज कांदे 380 ते 390 रुपये, मीडियम कांदे 370 380 रुपये, गोलटा गोलटी कांदे 320 ते 360 रुपये, चिंगळी कांदे 280 ते 300 रुपये, तर कमी पत्ती डागी चॉकलेटी कांदे 360 ते 380 रुपये असा बाजारभाव पुणे APMC Gultekdi market yard Pune येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.